म्हणलं म्या भोसूच्या काही अफवा फैलवतं इथं.
मग ना म्हणून
बदल बसली तुझी अशी सनकन बसा लागत होती.
सोनताई म्हणते रुपा रुपा.
बदमाश लेकाचं.
नाही काही काही म्हणते.
गाल नाही टाकून नाही सांग, नाही तर गाळावर असं दिली असती सनकनी. आता तू तुला काढीच घेतो मी.
आज मौत होत होती का पोईन रवीची. सोनदीदी सोबत पंगा घेतला रवीनं आज. पाय ना, डायरेक्ट डोळ्यातून पुई पुई लढाच लागला रवी.
रवीचं ना
<laughs> पाहते रवी इकडं.
जेवतो का रे?
नाही, जेवण नाही करत मी.
दारू पिते ते फक्त, जेवते का ते बेवड?
जेवला का रे?
उतारे पैसे नाही टाकले म्हणते ना वयाने.
दिलते ना भाऊजी पैसे मला 50 रुपये.
नाही ना. हो, भाऊजीने दिले ते, त्यांना नाही टाकले.
कधी 50 रुपये, 50 रुपये.
हा, इथं कामाला जातो आणि पैसे मायला नेऊन देतो. एका दिवशी बहिणीने टाकलं तिथे, तिथं टोले घ्यायला राखी बांधायला चालला.
पैसे तर नाही
ते
मग तिने मायले मायले पैसे
आता देऊन आला म्हणते.
कोणाला ते वहिनीले व्हाय ते 12,000 रुपये.
आज कोणाच पैसे नाही मग?
ते ट्रिपा टाकले होते का काल मुरमाच्या काल रात्रभर.
दारूत घालते, पैसे देते का मायले भोसूच?
अवचटीले अवचटीले अवचटीले.
लय खराब झाला पण तू रवी आता.
मग ते बिचारी बिचारी
काय लेकर
कोणती
याच्यासाठी पोरगी पाहू पाहू थकली नाही, या गाव धंदे करते.
ए कल्पना वहिनी क्रिशची आई सांग ना क्रिशची आई
फ्रीजची आहे सतीश गळे तिथे
नाही सतीशची बायको.
सतीश दुधाड्याची.
सतीशचे काय नाव रे?
काय मग?
नाव अरे चला गिला नेणार रे.
ए कुठेची चाबी घरी ठेवून जातो.
ए पुरा पैसे घेतले का त्याच्याकडून?
ए सोनताई, गाणे नको वाजू आमच्या ह्याच्यात.
खाली रे खिशातून हे
होय
मी एखादा व्हिडिओ बनवतो ना.
करताना मग
सोनताई, सांग ना, झेंडावंदन कसं झालं तुझ्या शाळेत आज?
घरी येतो.
हा
मस्त झाली, एक नंबर.
टेन्शन नको, पैसे पैसे काही रे.
एवढी
पेढा गिडा काऊन नाही आणला मला शाळेतून?
ए समजा खरं पण भरून लई वाचली.
लय म्हणजे लय.
इथं ऐकू माय असं केलं तरी इथं येऊन असं केलं
अरे ते केलंय बिन आणि डोळ्यातून पाणी आलं म्हणलं त्याच्या.
इथं येऊन असं केलं ना.
गार डोळ्यातून पाणी नाही लेकरू अगो काही पण बोलते मग ती याड बनाचा.
एवढ्या जोरात मारत असते का लेकराले? नाही ना, सोनू सतीशच म्हणे मले बिन, पण मी त्याला मारलं नाही, तुला सोनू म्हणे.
ये सोन ये सोन करू राहिले तसंच पाहिजे ती. ते तर रस्त्यावर शाळेत आलं तर शाळेत तसा म्हणते ती. अक्कल कुठं आहे? दारू पिदाड्या माणसं कुठं अक्कल नसते म्हणून त्याला इथंच पाहिजे.
तसंच आहे. तर आता रवी आणि पोईन भाऊ गेला आर्नीले अँगल आणाले, ट्रॅक्टर घेऊन चालला. आणि आमच्या सोनू दिदीने त्याला प्रसाद दिला, त्यानं ते खाल्ला, मस्त लागला म्हणजे त्याला, म्हणून ते चालला गेला. पाण्याचं नुकसान आमच्या इथं इथून पाणी गळायला लागलं, पुरं पीओपीतून पाणी उतरा लागलं धडा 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 धडा. आता हे पीओपी पडणार असं मला वाटते. भयानक पाणी सुरू आहे. इतकी पीओपी मागच्याच वर्षी पडली होती पाणी गळून स्लॅबमधून, तरी इथं पाणी अजूनही गळाच लागलं. इथंही पाणी गळत आहे. आज इकडं तिकडं धिंगाणा, तिथंही पाणी गळते. बा इकडे पाणी गळते, हे पाणी आता इकडे पाणी गळते, जिकडं तिकडं पाणीच गळते आता सोन दिदी. आ पडले पडते, हीच चमकली. बापरे, भयानक जोराचा पाऊस सुरू आमच्या इकडं. अरे पाय हीच चमकली. बाप्पा बाप्पा, पाऊस काय अख्खा अंधारच पडला ना.
असते. आता आमच्या सुना म्हणा, आम्ही आमच्या सुनाई आमच्याकडे असं होतं बाई, आमच्याकडे तसं होतं बाई.
आता म्हणलं बाबा 7 वाजेपर्यंत,
आता गोष्ट सांगणं वय
सगळे कार्ड बदलत असते सगळे याच्यात.
7 वाजेपर्यंत 1 वाजे, 7 वाजतापासून 1 वाजेपर्यंत 2-3 करून घेते, 2-3 करून घेते आता.
पहिले आठाण्यावर आठाण्यावर
हा, म्हणून तुम्हाला कमी कार्ड कसर कर लागे.
आणि आता बघ तू जाऊ दे, माझं वय याच गावचा वय,
आता लई फालतू ते आहे.
जवळ जवळ टाइम नाही, जवळ वारात चालला.
माझं वय माहीत नाही माझी परिस्थिती. मला कोणाचं काही वाईट नाही, माझं वय कव्वाच काही म्हणत.
बाबा जवळसाठी काय तोंडा तोंडा मा बिनकामी.
माय काय सांगतं, त्याच्या वावरापासून जाणं येणं होतं मा.
अरे बाबा.
त्या जवळ परीक्षा आहे आमची.
हा खरा.
एक होतं माझ्या तिथं
बाबा देते पैसे रोज घेऊन बोलावून घेऊन गेले पुढे म्हणतो.
भांडणं थोडे करतो काय मी कंपार मी या माझं वयाला आयुष्यात बोलतही नाही, एक शब्द बोल सुद्धा दिला नाही.
त्या पुढे घेऊन जातो भाजी बाबासाठी, संजू बाबासाठी आणलेल्या. बोलावू नको, बोलावू नको मार.
रानगोळा मी खात असेल ती पुडी.
हा, मग एवढा सासरा खराब माणूस ना, उलट डोळे नाही, एवढा रात दिवस कॅसेट
एवढा एखादा मेंबर अनुभव घ्या पहिले. डबल आहे बोलावल्या
तिला घरी बोलायला ती येईल नाही त्या कुत्र्याने आणि येईल नाही.
घालते ते सगळं काही तर काही. मग
म्हणून म्हणलं बोलावू नको, आम्ही घेत नाही.
मी तिला
आता ह्या जास्त बोलावू नका, पहिले दोन तीन बोलवा, मग डबल बोलवा.
आणि आज तरी मला कोणाचं तेवढं वाटत नाही, मला माझं वयाचं दम हे दिलं मला.
ह्या डबल पहिले चार आणले, डबल चार आणले का आठ आणले? नाही, नको तुम्हाला.
पण बाबाला सांग ना काय झालं तर.
काय झालं? काय केलं त्यानं? बुक फाडलं तुझा?
हो भैया ना हे पा.
हो का? अरे बा, बरे भैया, तू फाडलं?
जाय, सॉरी म्हण. नाही म्हणते, जाय.
हा.
नाही पाडलं,
<laughs>
नाही पाडलं म्हणा जा सांग.
फाडलं का? नाही फाडलं का?
पाडला का तू?
काय फायदा नाही तर तुझं
मग ठोक.
सॉरी म्हण, सॉरी म्हण दीदीला.
होतं.
सॉरी म्हण.
स्वाली म्हण कान पकडून.
सॉरी म्हण बाबू.
सॉरी म्हण रे होय दीदीले सॉरी म्हण. ए बम्मास पडते तिथं पडते, मस्तीत निघते पुरी. सॉरी म्हण ना दीदीले.
सॉरी म्हण दीदीला. सॉरी म्हण. ये.
जाय म्हण दीदीला, म्हण दीदी
सॉरी.
चाल ये सॉरी म्हण.
चॉकलेट देते तुला.
सॉरी म्हण.
म्हण दीदीला. अरे
सॉरी म्हण. ये इधर. ये इथं. असे कान धर, असे कान धर तुझे.
पय दीदी चॉकलेट देते म्हणते, सॉरी म्हण.
तुझे कान धर असे. असे कान धर. हा, असे कान धर. सॉरी म्हणा. सॉरी. हा.
चाली दे म्हणा, दे म्हणा. <laughs> आता आणते गंमत गंमत काहीतरी.
थांब, तू थांब इथं.
तू इथं थांब ना.
तू थांब भैया, येऊ दे दीदीले.
तू थांब थांब थांब, आणते दीदी. दीदी आणते, थांब.
<coughs>
आहे का तिच्याजवळ काही?
काहीच नाही.
आहे ना ते.
गमत गमत दोघाही पाहिजे काय म्हणलं.
हो का?
दोघाही गमत गमत.
ए पॅन्टात हात नको घालू भैया. आणलं दिदीनं चातेत आणलं. ये इकडं, काय आणलं पाहू आपण दिदीनं. खलुकर बापा बा, दिदीचं चॉकलेट पाय डब्याच्या झातन होय.
पप्पी दे पहिले. हा.
भैया आता असं धोका होते बरं.
हा, जमलं जमलं.
चॉकलेट पाय दिदीचं कोणतं होय.
हा, दे.
आणि दे आणि घे, खाय आता ते चॉकलेट.
हा.
Thank you म्हण दीदीला, thank you म्हण.
गिफ्ट होय, गिफ्ट Gift होय म्हणते रे भैया ते.
Thank you म्हण, thank you. गिफ्ट होय, गिफ्ट.
गिफ्ट दिलं दिदीनं तुला.
आता जिथून आणलं तिथे नेऊन ठेव.
ते तर हवंय. भैया खुश झाला का? Thanks म्हणते तिला, thanks thanks म्हणते. हे घेऊन घे म्हणा वापस.
नेऊन ठेव त्या ड्रॉप मध्ये तिथे.
ठेवून दे म्हणा.
नेऊन. नाही नाही नाही, काहीच नाही पाहिजे, नेऊन ठेव, नेऊन ठेव बाय.
हा, धुतलं नाही पाहिजे, झाला आता, ठेवून दे.
ते तू घे ना डब्यात झाकण नाही.